Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
व्यासपीठावर इंडियन मेडिकल असोसिएशनचे प्रेसिडेंट, महाराष्ट्र स्टेटचे president doctor Dinesh Thackeray sir, माजी आमदार चिपळूणचे रमेशभाई कदम, वाशिष्ठी मिलचे मालक प्रशांतजी यादव, शौकत मुकादम, मिलिंद कापडी आणि सर्व माझे सहकारी आणि समोर डॉक्टर्स मित्र आणि उपस्थित असणारे सर्व मंडळी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण माझ्या ह्या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित झाले. माझी कारकिर्दी सांगायचे म्हणजे ठाकरे सर, दोन हजार दोन ते दोन हजार तीनला मी माझी मेंबरशिप I am एमध्ये घेतली. आज मला बावीस वर्ष झाले. खरोखर काम करताना, सुरुवातीला काम करताना असं वाटत होतं की काय आहे, पण मी वेळोवेळी जेव्हा मिटिंग्स असायचे, जेव्हा कॉन्फरन्स असायचे, मग कुठे अमरावतीला असो, शिर्डीला असो, मुंबईला असो, पुण्यामध्ये असो, कोल्हापूरमध्ये असो, वेळोवेळी आम्ही त्या मिटिंग्समध्ये जाऊन आम्ही I am एला समजून घेतलं की I M A काय आहे. I M A ही संस्था अशी आहे की फक्त मेडिकल फील्ड बघत नाही, स्वतःचे काहीच बघत नाही आहे, हे लोकांसाठी लोकांसाठी पण मदत करतात. त्यासाठी आता एक नवीन I M ची स्कीम आलेली आहे, आओ गाव चले. जसं की यतीन सरांनी सांगितलं की त्या गावामध्ये जाऊन त्यांच्या याच्यामध्ये जर काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहेत किंवा कुठले आजार येण्याचे चान्सेस आहेत किंवा त्या गावाला कसं आपण सुंदर बनवायचं, ते I am एची एक स्कीम आहे. आणि मला खूप आनंद वाटतो की ह्या वेळा आम्ही कालुस्ता मजरे काशीचं नाव घेतलेलं आहे I M A आओ गाव चलेमध्ये. माझा असा विचार आहे की ठाकरे सर, दोन हजार पाचला जसं की आपला हा मुलगा आला आहे आता पेटंटमध्ये मजरे काशी गावातून आहे. दोन हजार पाच मध्ये अशी न्यूज आली होती की मजरे काशी गाव पूर्ण होऊन गेलं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी न्यूज आली होती.
पण मला माहिती आहे की मजरे काशीवाले आमचे किती स्ट्रॉंग लोक आहेत आणि तेवढी त्याची फाईट करून आज मजरे काशी आहे, जिवंत आहे आणि आपल्याला त्याला आणखीन एक सुंदर बनवायचं आहे, म्हणून I am एच्या आओ गाव चलोमध्ये मी त्यांचं नाव इन्क्लूड केलेलं आहे. खरोखर अभिमान वाटतो मी मला त्या गावाचा, कारण मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा मी त्या गावाचा सरपंच पण होतो आणि काम करताना असं वाटलं नाही की आहेत आपले लोक, का नाही जर त्यांचं काय काम आहे तर बगैर पैशाने जर काम करायचं तर आम्ही आहोत. आणि आमच्याकडे जेवढे आता आमच्या इथं माजी सरपंच पण आले, अमीनबा आले, लतीफभाई आले आणि बाकी सर्व काम करण्यात एवढे चिकाटी आहे की जर कोणाचं काम करायचं असेल ते काम सोडत नाही, काम करून द्यायचं. आमचे मित्र नूरबाई भिजले, त्या फोन करा कधी पण, ते कधी पण हजर राहतात. ते ते सगळं माझे मित्र आहेत. पण काम करताना आम्हाला गावाला कसं डेव्हलप करायचं आहे किंवा मेडिकली कसं डेव्हलप करायचं आहे, किती लोक कमीत कमी कसे आजारी पडतील याचा I am एचा आम्ही विचार करून आम्ही दोन दोन महिन्यांनी आपल्या गावामध्ये कॅम्प ठेवणार आणि आणखी जे काय असेल आपण आपले जे सरपंच असतील तसे आणि ग्रामपंचायतचे जेवढे सदस्य असतील त्यांची आमच्या एक I am एची एक पूर्ण टीम आहे, आपल्याला भेटेल आणि कसं डेव्हलप करायचं हा असा आपण विचार केलेला आहे. मी सुरुवातीला दोन हजार दोनला जेव्हा मेंबर झालो त्याच्यानंतर मी लगेच कुठल्या पोस्टवर सर आलो नाही. मी खरोखर मी बघत होतो की कोण कसं करतं. मला आठवतं की मी मी काम कर काम करताना माझ्यासमोर एक माझे मित्र स्वर्गीय सारंगपाणी सर, खरोखर त्यांची कल्पना जी असायची की कसं काम करायचं हे त्यांच्या ह्याच्यात करून मी आज मी या पोझिशनमध्ये आले आणि खरोखर मी त्यांचा आभार व्यक्त करतो. ईश्वर त्यांना स्वर्गदेव आणि त्यांना शांती देव तिथे. त्यानंतर मी काम करताना सर एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर झाल्यानंतर पुढे काम करत असताना मी पी आर ओ म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसर झालो आणि त्यानंतर सर्वात मोठे काम माझं म्हणजे दोन हजार एकवीसला कोविड म्हणजे एकोणीस पासून मी सेक्रेटरीचं काम केलं आणि दोन हजार एकवीसला पूर आला. पण खरोखर काम करताना माझ्या त्या पूर्ण लॉकडाऊनमध्ये मला जर कोणी सपोर्ट केला नसेल काम करायला, म्हणजे मी एकही दिवस सुट्टी न घेताना काम केलेलं आहे आणि ती मला सपोर्ट करणारी माझी बायको डॉक्टर रेहमान बरोबर, तिच्या सपोर्टमुळे ती थोडी घाबरायची बाहेर पडायला, पण मी घाबरायचं नाही. तर ती म्हणायची तुम्ही जावा, तुम्ही काम करा, मी हाय तुमच्या पाठीशी. म्हणजे तिचा सपोर्ट होता म्हणून मी कोविडमध्ये न सुट्टी घेताना काम केलेलं आहे. पण जेव्हा पूर आला होता, पूर आला तर तेव्हा पण माझं जे घर आहे एकदम एंडला आहे, म्हणजे कोर्टा साईडला आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे पाणी आलं. पण खरोखरच त्यावेळी मी गाडी, माझी दोन्ही गाडी वाचवल्या म्हणून मी लोकांची सेवा करता आली. आणि खरोखर तुम्हाला मी एक आश्चर्याची गोष्ट सांगतो की जेव्हा चिपळूणमध्ये पूर आला दोन हजार एकवीसला, तेव्हा I am एची पहिली टीम, जे तुम्हाला सांगतो ते तर आले नाही, त्यांचं नाव आहे बघा, मध्ये नाव लिहिलेलं आहे, डॉक्टर संतोष कदम, हे ठाण्यातले आहेत आणि ते आता इलेक्ट प्रेसिडेंट आहे. ते सर्वप्रथम आपल्या चिपळूणमध्ये पूर्ण टीम घेऊन आले. म्हणजे आम्हाला एवढं आम्हाला माहितीच नाही की कोण आले काय आले, पण नंतर आम्हाला कळलं की बाई डॉक्टर संतोष कदम आलेले आहे, म्हणजे पूर्ण टीम, ठाण्यातली पूर्ण टीम घेऊन आले, म्हणजे I am एच्या वतीने आले ते. हा I am एचा फायदा असतो. जेव्हा जेव्हा आपल्याकडे पूर भरलं तर फक्त ठाण्यावाले नाही, पण आपण पूर्ण महाराष्ट्रवाल्याने नाही, पण आपण पूर्ण महाराष्ट्रवाल्याने सर्व I am एच्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं. जे काय द्यायचं होतं, मेडिसिन्स वगैरे काय द्यायचं ते सर्व I am एच्या वतीने आपल्याला दिले गेलं आहे. पण I M A संस्था अशी आहे की फक्त आपण पैसे कमवणे हा नाही, पण लोकांना किती आपण हेल्प करू त्याचंही आपलं काम असतं. त्यानंतर कोविड नंतर ते झाल्यानंतर मी दोन वर्ष व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम केलं. आमचे प्रेसिडेंट डॉक्टर यतीन जाधवच्या अंडर काम केलं, भरपूर काम केलं. मला काम करायचा हौस खूप आहे. मला रोज बायको ओरडते, तुम्ही दोन दोन वाजता काय करता? मी कुठे कार्यक्रमाला गेलो तुम्हाला दोन वाजता, पण तिथं सारखं सारखं मला फोन यायचा आहे. पण माझं कसं आहे, ओके तिला ती मला फोन करणारच करणार, नवरा कुठे गेला असं तिला वाटतच असं ते. पण माझा हेतू एकच आहे की मी काम करणं, काम करणं आणि काम करणं. खरोखर काम करणं म्हणून मला लोक जास्त प्रेम करतात आणि मला आवडतं लोकांचा, लोकांना हेल्प करायचं मला भरपूर आवडतं. तर दोन वर्षामध्ये यतीन सरांच्या अंडर आम्ही भरपूर काम केलं, काम केलं आम्ही, पण पूर्ण मार्गदर्शन आमच्या डॉक्टर यतीन सरांचं होता. कांचन मदार असो मॅडम, मनीषा असो, पूर्ण टीम जे आहेत ना, आमची जेवढी टीम होती लास्ट, पूर्णपणे आम्ही काम केलं, इमानदारीने काम केलं. आता नवीन तुम्हाला सांगितलं की आता मी प्रेसिडेंट झाल्यानंतर I am मध्ये एक नियम असतो की जो प्रेसिडेंट होणारा असतो तो टीम त्याची निवडतो. आज हे तुम्हाला बघितले सगळे कोर्टमध्ये बसलेले आहेत, ते वकील नाही आहे, पण हे एकदम ऍक्टिव्ह डॉक्टर्स आहेत आणि माझ्या कमिटीचे सर्व मेंबर्स आहेत. मला अभिमान वाटतो की माझे सर्व मेंबर एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर्स आहेत. मी सरांना विनंती करू की दोन मिनिटं उभं राहून आपल्या सगळ्यांनी एक चेहरा दाखवा. हे सगळ्या यंग पीपल.
अशी अशी टीम. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये खरोखरच या लोकांनी सर्वांनी मला सहकार्य केले होते आणि मला ना एवढा अभिमान वाटतो ना की ते जे काय बोलतात, मी जे काय बोलतो ते ऐकतात, ते काय बोलतात ते मी ऐकतो. म्हणजे आमचा जो एकत्र येणं आहे, आमचा I am एचा सर एकत्र येणं आहे की युनिटी सगळ्यात महत्वाचं. युनिटी येणे गरजेचं आहे. एकमेकाला समजून घेणे सगळ्यात महत्वाचं आहे. तर आमचा एम एकच आहे की सर्व युनिटीने काम करायचं. दुसरं एक एम आहे की I am ए मध्ये कसं असतं की कोणाचे लायसन्स असतात किंवा ते सर्टिफिकेट असतात, एक्सपायर वगैरे होतात, जसे की एन पी सी बी आहे, बॉम्बे नर्सिंग होम आहे, फायर आहे. तर आम्ही सर असं प्लॅन केलेलं आहे की सर्वांची कामं, सर्व हॉस्पिटलची कामं I M A करणार. मग त्यासाठी जे काही डॉक्युमेंट्स असणार ते आम्ही सगळ्यांचे घेऊन घेणार आणि सर्वांची कामं आम्ही करणार, जेणेकरून त्यांना आम्ही प्रॅक्टिस करायला आम्ही जास्तीत जास्त आम्ही वेळ देऊ, असा आम्ही सर्व प्लॅन केलेला आहे. आणि खरोखरच हा जो प्लॅन आहे हा सगळ्यांच्या मंजुरीने झालेला आहे, म्हणजे पूर्ण टीमच्या मंजुरीने झाला आहे. म्हणजे मला खूप अभिमान वाटतो माझ्या सर्व या टीमबद्दल. आणि खरोखरच सर आम्ही आमच्या दोन वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जास्तीत जास्त लोकांची सेवा करणे आणि I M A कसं युनिट युनाईट आणायचं आणि स्टेटचे जेही काय प्रोग्राम्स असतील किंवा जेही काय फंक्शन्स असतील I am एच्या, आम्ही करायचं आम्ही पूर्णपणे तयार आहोत. आमची पूर्ण टीम तयार आहे आणि आमच्या पूर्ण टीमच्या वतीने सर आम्ही तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की एवढं लांबून, कारण मला आठवतं की मी पण आलो होतो तुमच्या गावी, मला किती त्रास झाला हे मला माहिती आहे. ते तुम्ही त्रास करून तुमच्या मिसेसच्या संगाती आणि खरोखर मी ना त्यांचा खूप अभिनंदन करतो, आभार पण व्यक्त करतो की त्यांनी त्यांच्या आईला पण चिपळूणमध्ये आणलेले आहे. आणि खरोखर मी त्यांचाही स्वागत करतो चिपळूणमध्ये. त्यांचे मिसेस इथं बसलेलेच आहेत. त्यांना थोडा त्रास झालेला होता ट्रॅव्हलिंगमध्ये. आम्ही I am एच्या वतीने सरांचं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.